Beed citizen live update.
Kaij तालुक्यातील मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेनंतर सध्या राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. या घटनेचा सर्वच स्तरावर निषेध केला जातोय. दरम्यान खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड अखेर आज दुपारी पुणे सीआयडी समोर शरण आले. आता सीआयडी त्याची कसून चौकशी करणार असून त्याला कोर्टात हजर केले जाणार आहे. वाल्मिक कराडने शरणागती पत्करण्यापूर्वी वाल्मिकीने एक व्हिडिओ शेअर करून आपला संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंध नसल्याचा दावा केलाय. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी सीआयडी समोर हजर हजर होत आहे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक करावी, फाशी द्यावी. राजकीय कारणासाठी माझं नाव घेऊ नये. या प्रकरणात मी जर दोषी असेल तर मला शिक्षा द्यावी, असंही वाल्मिक कराडने म्हटलंय. पाहुयात काय म्हटले आहे कराड यांनी.
केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune, Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाला, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
मस्साजोग येथील सरपंच संतोष संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात पोलीस कोठडीत असलेले आरोपी महेश केदार, जयराम साठे, प्रतीक घुले आणि विष्णू साठे या चौघांना आज दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास प्रचंड पोलीस बंदोबस्तात वैद्यकीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात आणण्यात आले होते. एकीकडे खंडणी प्रकरणातील वाल्मिक कराड पुणे सीआयडी समोर शरण आलेले असताना दुसरीकडे देशमुख हत्या प्रकरणातील चारही आरोपींना बीड जिल्हा रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी आणण्यात आलं होतं. तर चौघांच्याही चेहऱ्यावर काळा कपडा लावण्यात आलेला होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.